नमस्कार मित्रांनो, बघितलं का कशी डबल शीट बसली मोना. इथे दा दोन सायकली आणले त्या बघा काल. लेकरं नुसती ह्याला पळायला लागले ती इकडून तिकडं तिकडून इकडं सायकली खेळते ती. आणि ती आणूला काय बसा येत करा येतं, पण ह्या पुरीसनी शिकू दिलाय सायकल. म्हणून तिला भाऊजींनी नेली घरात आणि योगा ही आता खेळते ती या. मोना ए दिदा, मोनाला बसावा आणि तू ढकल सायकल शिकव.
बस बस माग माग मला येते.
तुला मी शिकवते पुन्हा. धरावं लागते बरं, मग धरल्याशिवाय मग येते कशाला म्हणायचं असतं, एकट्याने चालवलं येते म्हणायचं.
कोण आहे?
म्हणा हे जाऊ, ती बारकी आहे सायकल जरा.
नाही ते बघा.
बरं बसा.
मी अगोदर ती सायकल शिकली, पुन्हा ही सायकल शिकली.
असं आहे मी, पण ते चाक ढकलत नाही की म्हणाला बी. म्हणाव चाक ढकलत नाही की तुला बी.
कुठे?
हा अनुला घरात नेली सायकल खेळू दे नाही ह्यासनी.
अयो जास्त किती माझे का गो पुढे तू मम्मी नाही बसू देणार.
यो आजी आली आहे बघा. खेळा खेळा सायकल खेळा. हम्म ढकल की थोडं तिला, मग तुला बसायचं पुन्हा. आता त्याच नाही शिकू द्या की सायकल, ती मोठी आहे त्या आदगुडा बेताय तर किती काय म्हणा पळाव की
अगं तुझा नवरा किती कपटा असेल ग.
का
हा दोन सायकली आणल्या. हा बाजारला पोराला का बरं सायकल आणली नाही?
मग बस झालं की.
हा यायला लागले का म्हणजे दोन सायकल आणायचीच कशाला इथं?
काय तुला काय याडबीड लागलं का दोन सायकल?
एकाची भांडणं लागाय बे.
अब
पोराने तर सकाळपासून सायकल दिली नाही.
देते की मग आतून आणलंय म्हणून बसले ती ही.
हा मग ते आणले म्हणून त्याला बस वाटत नाही का?
त्याला अग मोठं झालंय, मोठं झालंय ही मोठी आहे त्या ह्यांना आधी गुढीला उठवलं दिसत नाही तुला, गुढीला उठवलं दिसत नाही तुला.
बस वाटत नाही का? मग बारकी आणायची, अनुला आणि बापूला बारकी आणायची.
नाही पाच लेकरं घरात आहे ती, पाच लेकरांना पाच सायकल आणतो की
आणायच्या आणायच्या का उपकार करत नाही ते का? दोनच पोरी द्यावी तेवढ्याच आणि तीन कुठं वाड्यावर सोडायची का?
तिला नवा वाटून वाटून खेळ तर चालत नाही काय?
नाही चालत, सगळ्याला सरसकटच पाहिजे.
नाही चालत.
तुम्ही जर भेदभाव करताय अगं.
नवा तुझ्यासारखं घरात असल्यावर लेकरं बी तशीच करणार का?
होय, माझ्यासारखे असल्यावर.
चांगली खेळते ती कुशाल, कुशाल चांगली खेळते ती, तू आता त्यात हे कर.
हा कुशाल चांगली खेळते, मला माहिती आहे कशी खेळते ती.
हा
तुझ्या नवऱ्याला पहिल्यापासूनच ठरलेलं आहे, एकाला तुझा भाव करायचं ठरलेलंच आहे. तर मग पूजी भांडलेली दिसते तोंड सगळ्याला.
आता पोरग लोकांचा आहे ही म्हणा, ही काय ही सगळी लोकांची आहे ती काय?
नाही नाही लोकांची नाही ती मोना आणि दिनाच तेवढे लाडायची आहे त्या का दुसरी नाही ती लाडायची नाही ती नाही ती.
हा लाडायची नाही दुसरी आहे का नाही?
हा
नाही नाही गावातनं आणून घरी ठेवली ती दुसरी.
हा म्हणून तीच म्हणते का लाडायची नाही ती दुसरी लेकरं.
हा
पोराला तर कवा उरुजून ही वस्तू आणली अशी या जगातच झालं नाही, पहिल्यापासूनच झालं नाही.
आता इथं बसू ना. ए बापू ये ये खाली खाली बापू ये ये.
ए बापू बसायचं नाही तो का सायकलीवर? नाही बसायचं सायकली. हा बसवायला लागली सायकली. सोड सोड पोरगा काही वाडे आधीच आणायला लावायचंच.
रगीलपणात बोलती याच.
होय बाया बिचारी आहे हिसकावून. अगं खेळते ते का मी आणून सोड.
नाही खेळून देत मी.
तुला काय पैसा झाडाला तोडायचा वाटतो काय?
आता आला तुला मग ह्या दोन सायकली आल्या, मग बुलेटला पैसा आला, ह्या दोन सायकलला कुठं आला ग पैसा? पैसा नाही मग.
अगं एक आणले असते बोलले असते तर साहजिक दिसत होतं, पर दोन आणले ते की.
अगं दोन आणल्या, ह्या दोघीला झाल्या, तिघाला काय वायरेकडे थोपटं करायचे काय?
सम नवा समध्याने शेपट शेपट खेळावं म्हणून नियम आहे का?
हा सेपरेटच खेळायचं.
आ
हा ही दुसऱ्या काय बसले, ए, माझ्या पप्पाने मला आणली म्हणणार, मग ह्यांचं काय चालतंय?
तुम्ही म्हणला का माझ्या पप्पाने आणले होय म्हणे? माहिती ते काय बिचारी हाय.
आ बिचारे होय होय, पण मा- माझं थोबाड दिसतंय बरोबर.
नाही एवढ्या एवढ्या लेकरांवर स्वतः डाव ठेवते.
मनी घ्यायचं तुझा नवरा काय म्हणला ग?
मम्मी ए मम्मी
ही पाच हजार सायकल आहे ताई.
अगं पाच हजार मग एवढं कशाला खर्च करायचा?
ना हिचं कसं आहे, स्वतःला पाहिजे आणि लेकरांना म्हणलं का नको वे?
ठेवायचं ना. मग लेकराला पाहिजे होतं तर मग अजून ज्यादा आणायच्या. मग तीन लेकरं नाही ते का?
अगं आण त्याला काय होतं तेवढं पैसे आणलं असेल त्यांनी.
म्हणजे तुला कसं वाटतं?
आणलंय नाही नाही आणलंय त्यात समाधान नाही तुला.
मला मनी हायत म्हणजे हायत हो, मला मनी हायत, हिला मनी नसावी. पोरीला दोन सायकली आणल्या, तिघाला नसाव. अगं तो तुझा भाव करते, तुझा नवरा करतो आणि माझं थोबाड दिसतं का?
अगं ही बार आता इतक्या दिवस हिचं वय गेलं, तू मण्याचं कुसपाट घातलं म्हणले का सायकल आणा?
आ आ तू आता कसं कुचपाट घातला?
म्हणले का तू पोरासनी सायकल आणा?
तो मग क- कुचपाट घातलं म्हणून तर नवऱ्यानं सायकल आणली. आ मग कोणी घातलं होतं?
मी सायकल आणा म्हणून कुसपाट घातलं? ए पोरे मी सायकल आणा म्हणले का तुम्ही म्हणला सायकल आणा बापाला?
आम्ही
का बरं म्हणले का? का म्हणली नाही मनी घ्या म्हणून ताईला?
केवढे एवढ्या एवढ्या लेकरासनी सुद्धा बांधते बघितलं का?
एवढ्या वाईट उभा लागते का बा?
तिला म्हणते का का म्हणली, तिनं म्हणायचं ताईला मनी घ्यावी, एवढं कळू पण आहे त्याला स्वतःला पाहिजे, स्वतःला पाहिजे, स्वतःला त्यांना पाहिजे म्हणून त्यांनी मागितलं.
भांडत नाही मी तिला म्हणते, भांडत नाही. हा मग तिला कसं कळत? तो शिकवल्याशिवाय तिला काय येतं का? तो असं कान भरला असतेला दिदा सायकल आणायला लाव म्हणून.
हा उद्या नवा उद्या त्यांना चॉकलेट आणाय बी मी सांगते पोरासनी चॉकलेट आणा म्हणून.
हा मग सांगत असशील, मला काय माहिती. आता ना तो अशी आहे या.
काय तुझ्या जिभेला हाड आहे का? कसं बी बोलतोय, कसं कोणीकडे बी कणीकडे बी.
जिभेला हाड असू नाही नसू बाया, कालवा करत जाऊ नकोस.
हा तुझा कुशाल लेकरं खेळ नवा लेकरं कुशाल खेळते ती, ही तर तू आलीस भांडणं करावी.
हा पहिल्यापासून तुला काय वाटतं स्वतःला लेकरांचं असावं.
हा लोक लेकरांची लेकरं कुशाल खेळते, तू भांडणं लावाय तू आलीस.
हा मी भांडण लावायला आले, माझंच तिथं ते थोबाड दिसतं, पण चुकी कुणाची हे कळत नाही माणसासने.
अगं त्याला सोड की खाली बसवते ते की हे मना उठ त्याला बसू दे.
नाही मी बसून देत. जवळ माझ्या पोराला सायकल येत नाही त्यावर मी पोरगा खुर्च्या बसून देत नाही सायकलवर.
बारकी सायकल आहे ही, बारकी आहे, बसा येतं याच्यावर त्याला.
नाही सायकल बारकी बारकी सायकल मला बघितली नाही की का मी आता जा मोठी झाली.
अगं ही सायकल गुडाला बापूला आणि अनुला आणली या.
नाही नाही नाही, ह्या सायकली मी पोरगाच बसून देत नाही.
आ गुडा उठ त्याला बसू दे.
ए नाही गुडा बस बस बाय बस. तुला तर का बसाय, तुला तर कुठं सायकल आणली, तिला तर कुठं सायकल आणली, बसू तिला बसू दे.
काय बाया अवघड झालंय माणसाचं, कसं बी बोलतोय.
कॅमेरा धरून तुला आणि तुझ्या नवऱ्याला काय आणलंय काय नाही लगेचच करायला येतं, बोला येत आहे का नाही?
अगं अगं मी तू यायच्या आधीपासून पोरं कशी खेळते दाखवत होती, तू आलीस इथं मी पोरं कशी खेळते दाखवत होती, मी पोरं कशी खेळते दाखवत होती.
हा अगं खेळ तू म्हणली नाही पहिल्यांदा. आ अव तीन काय पाच सायकली आणायच्या, पोराला तर आणायच्या, तीन सायकली आणायच्या. हे पोरी थोरले बसून देते ना बारक्या लेकराला.
बर अजून तीन सायकल आणू, चला आपण जाऊ, कुठं काम आहे का हुडकून कामाला जाऊ.
जा की तू आणि तुझा नवरा रोजगाराला, मला काय घेणं देणं नाही.
आज नाही नाही गावात दोन चार टेम्पो जाते तर आज न्यायला कामाला जाऊया.
हा तू जा, मला काय घेणं देणं नाही. मी आधीपासून बी कामाला गेलो नाही आणि आता बी कामाला जात नसते.
अगं तुला तुला सुचतंय सेपरेट सेपरेट आणाय सुचतंय म्हणले काम करा कशाला असते.
हा तुझ्या नवऱ्याला तू जा ना कामाला, आण पोराची सायकल.
आ अगं मी येते, चल दोघे मिळून जाऊ.
मग तुझा भाव करायचा तर सायकल जाणार नाही ना, पेटवा इथं का नाही जात?
तुझा भाऊ तू करते, लेकरं करत नाही ते आणि ह्यांनी पण करत नाही तर.
मी तुझा भाव करत नाही, स्वतः करताय. पाच लेकरांच्या मग दोन सायकल इथं कशा आल्या?
आता पाच लेकरं आहे ती पाच सायकल नाही घरी काव लागल आणि कोळशाचा व्यापार करावा लागल.
हा मग आणायचंच नाही त्या का? मग आणायचंच नाही तर लेकरात भांडणं लावायला. हा बोलते तिथं
म्हणजे तुझ्या मनानं लेकरं आडगी राहिली पाहिजे, सायकल शिकली नाही पाहिजे ती.
आडगे राहायला काय नाही, मस्त बुलेट वरच जा, गाडीवर फिरते तिघे.
ही वय आहे त्या पोराचं, हिज अजून वय महाग आहे गुटीचं, मोनाचं दिदाचं वय शाळे सायकल शिकायचंय.
हा वय वय आले बा या, मला माहितीये, मला माहितीये का वय कुणाच खेळायचं आहे ते.
काय माहितीये?
बारक्या लेकराचे काय मन नाही, खेळू वाटत नाही.
अगं पुन्हा का आणायची त्यांना मग बसते ते ह्याच्यावर मागं बसवते ते पोरा शिकते ते अजून हे सायकल शिकाय आणले ते हे अजून कुणाला येते ह्यात सायकल?
पुन्हा का आणायच्या म्हातारी झाल्यावर? हा मागापासून येतोय वे. हा
त्या दिदीला तर येते आहे का ह्या मोनीला येते? कुणाला येते सायकल अजून?
नको सायकल तुला नवीन आणते मी हिमती आता.
हा आणते ही हिमतीवर, बघू हिच्यात किती हिंमत आहे कशी सायकल आणते.
हा
हे हाय ह्याच्यावर बसू देणार नाही एवढी तू ह्याची कुर्याची वे.
मीच आणते. हा नाही मी पो- पोराला सायकल बसून देत.
आ पोराला सायकल बसू देत नाही.
हा
आका एकात खेळते ती बागडते ती, तू लिकरू उचलून घेऊन गेली बसाय आलं उठून तर
अगं पोरगा रडायला लागलं काय वाडे आधीच म्हणायचं.
तुझ्यामुळे पोरगा रडायला लागला.
माझ्यामुळे का रडायला लागला?
सोड त्याला खाली की बसू दे.
नाही मी सोडत पोरगा.
बापा बसायचंय का जो? बघ ती बसायचंय म्हणतोय.
हा काय वाय म्हणतोय? तुझ्या चुलत्यानं काय सायकल आणली का तुला? तुझी कवाच माया केली नाही पहिल्यापासून. हा पोरींची माया केली.
नवा नवा त्याला वाऱ्यावर सोडलंय का आम्ही?
रडू गप गप बाळमाशा नाही गे बाळमाशा.
स्वतःनं रडवलं त्याला.
हा मी रडवला या गप्पाय बाया, सांगायचं पोराला सायकल आण म्हणून.
हा लय तू एवढी तू एवढी माया जास्त ना पोराच्या मागा सोडला असतं खाली.
हा मग का बरं सोडेल?
आता ही नाही का ही एकामेकाला कवटवून कशी बसले ती खेळते तीच नाही, दोघं येते की एका सायकलला दोघं येते की.
हा तुझ्याकडे जायचे, तुझ्याकडे जायचे शानी का? होय होय हाय.
आ समजायला सेपरेट पाहिजे तुला, एवढा जागीरदार आहे आपलं घरानं का.
अगं जागीरदार नव्हतं सायकलच पेटवा आणायला नाही ते का?
पेटवाय म्हणू नको, सायकल दारात आली लक्ष्मी आहे, पेटवाय म्हणू नको.
हा हा मग पूज की त्याला देवारे नेऊन, देवारे नेऊन पूज. मला काय घेणं देणं नाही. आणायचं पाच सायकल आणायच्या नाही मला पडकवते.
हिला लेकराचं गोड कौतिक नाही, लेकरं खेळते ती करते ती नाही काय तर कुठलं तर खुसपाट पाहिजे.
हा हा
ह्याला आणलं नाही त्याला आणलं, त्याला आणलं नाही ह्याला आणलं. अगं तू रोज एक खुसपाट काढणारी नाही याच. हा
रोज तू एखाद्या वस्तू आणणार, जे माणसाला पाहिजे ते घेऊन येत नाही का? तेव्हा नाही कान भरला. पण ते कशाला मला पाहिजे तर मला होतं का, मला ते होतं का?
अगं
आता कशाला म्हणली सायकल आणा म्हणून?
मी त्याचा माप का काय म्हणले पण माझ्या डोळ्यात गळ्यात मरेल म्हणले का?
हा
माझी माझी डोरली मोठी आहे ती पण माझी बारकी आहे ती म्हणली का?
मग आहेतच की तुझ्या गळ्यात म्हणे. अगं ते मणी मोप, ते मणी मोप का?
ही केवढा आहे ती डोरली, डोरली केवढी आहे ती?
हा मग ठरली मी काय करू?
आ माझा लग्नातला घंटा नव्हता ते मोडला तेव्हा म्हणली नाही पण माझं मोडू नका होय का?
हा मग नको बाई, मोडून मस्त मोठं लाटमणी केलंच की.
मग माझं माझं मोडून केलं, तुझं बी आहे ना मोड की मग कर.
हा
आणि डोरली केवढी आहे ती, ही डोरली केवढी आहे ती?
हा मी मोडाय म्हणजे मला काय तुपले डुप्लिकेट घालून फिरायला व- वेळ येईल माझ्यावर.
ही आता डुप्लिकेट घातली इतक्या दिवस म्हणली का डुप्लिकेट? कानातलं काय झालं ग पुन्हा? पार मी एकदाच ना म्हणली नाही.
मोडला असेल, मोडला असेल, मला काय घेणं देणं नाही. मोडला असेल झोपीत, मला काय पाहिजे?
हा
मला काय बर, मला तुझ्यागत नाही का सारे ही करायचे प्रदर्शन करायचं?
हा, नाही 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 नाही.
मला नाही, मला आणा, माझं तुटलं, माझं गुंबलं, ते तुलाच येत.
हा हा नवऱ्याचं कान भरत असते पण नवरा ऐकत नसल.
ए गप आहे. ए नाही, तुला हिमती आणायची ना, कवा सायकल आणते कवा खेळायची ते मला बघायचंय. बघ बघ, आण.
मी बघते जा.